नमस्कार, आपलं सर्वांचं WE ACADEMY आणि we rising India या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मी सुचेंद्र देशमुख आणि आपल्याला आज पाहायचं आहे की दावोस हे नाव आपल्या नेहमी ऐकण्यामध्ये असतं, पण दावोसमधली परिषद एवढी महत्त्वाची का आहे? ही अशी कुठली परिषद दावोसमध्ये होती? तर आपण पाहूयात की वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची जी परिषद आहे ती दावोसमध्ये आयोजित केल्या जाते आणि ही दावोसमधली जी परिषद आहे ती सध्या 15 ते 19 जानेवारी 2024 अंतर्गत ही परिषद सध्या चालू आहे. ओके, काय आहे 2024चा अजेंडा, त्याचसोबतच ही परिषद एवढी महत्त्वाची का आहे आणि या परिषदेला इलाइट परिषद असं का संबोधलं जातं? दावोस हे पाहिलं तर आपण switzerland मधील एक सुंदर शहर आहे, जे लँड वासर जी नदी आहे त्या लँड वासर नदीच्या काठावरती वसलेलं आहे. हे शहर एक स्विस अल्प पर्वताच्या प्लेसूर आणि एक अल्बुना अशा दोन पर्वत रांगांनी हे जे शहर जे वेढलेलं आहे. या शहराची लोकसंख्या आपण पाहिलं गेलं तर केवळ 11,000 एवढी लोकसंख्या आहे. आपण पाहूयात की दावोस मधली जी परिषद आहे त्याच्यामध्ये US lead global public district in innovation. Okay, या परिषदेसंदर्भात काही न्यूजपेपरमध्ये न्यूज आलेलं आहे, इंटरनॅशनल न्यूज मीडिया आहे त्यांनी काही न्यूज कव्हर केलेले आहेत आणि त्यासोबतच आहेत इंडियामधून सुद्धा काही डेलिगेट्स जे आहेत, म्हणजे जे काही नेते मंडळी आहेत किंवा काही आपण असं म्हणूयात की उद्योगपती आहेत, त्या परिषदेसाठी दावोसला जाणार आहेत. आणि या परिषदेमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम ज्यांना या परिषदेचं आमंत्रण देईल अशाच व्यक्तींना जे आहे परिषदेमध्ये जाता येतं. तेलंगणाचे CM सुद्धा आहेत, ते सुद्धा दावोस या परिषदेमध्ये सध्या गेलेले आहेत असं आपण म्हणू शकतो. switzerland मध्ये आपण बघितलेलं आहे की रांगामध्ये दावोस हे जे शहर आहे ते वसलेलं आहे. आपण बघू शकतो अशा टाईपचं जे आहे शहर आहे आणि तुम्ही आणखी इथे पाहू शकता हे डिटेलमध्ये किती सुंदर असं शहर वसलेलं आहे. कुठे तर युरोपमधल्या switzerland मध्ये. ओके, युरोपमधील सर्वात उंचीवर वसलेले हे शहर आहे असं आपण म्हणू शकतो दावोस. दावोसमध्ये दरवर्षी जागतिक आर्थिक फोरम परिषदेची बैठक होते, म्हणजे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची बैठक होते, ज्यामध्ये जगभरातील मोठे मोठे नेते आणि उद्योगपतींची तिथे उपस्थिती असते. विशेष म्हणजे या बैठकीत सहभाग घेणाऱ्या व्यक्तींना दावोस असं म्हटलं जातं, ज्यांना WEF world economic फोरमकडून निमंत्रण देण्यात आलेलं आहे, आपण असं पाहिलेलं आहे. त्यांनाच या परिषदेमध्ये सहभाग घेता येतो आणि या बैठकीत जवळपास 2500 व्यक्तींचा सहभाग असतो, म्हणजे एवढ्या व्यक्ती सहभाग घेतात. दावोस परिषदेला एक इलाइट परिषद सुद्धा किंवा इलाइट क्लास असं म्हणून पाहिलं जातं, कारण दावोसमध्ये सरकारी आणि खाजगी व्यक्ती आणि संघटना एकत्र येऊन जागतिक विकासाचे जे आहेत ते निर्णय या शहरामध्ये जे परिषद होते तिथे घेत असतात.
ही परिषद जी आहे ती आपण पाहूयात की सुरुवातीला 1971 पासून दावोसच्या नावाची जोडली गेलेली आहे. यामुळे जागतिक आर्थिक परिषदेपेक्षा दावोस परिषद या नावाने तिची नेहमीच चर्चा होत असते. अमेरिकेचे माजी अध्यक्ष असतील डोनाल्ड ट्रम्प, पर्यावरणवादी ग्रेटा थनबर्ग आणि गायक एल्टन जॉन यांच्यात समान दुवा कोणता असेल तर तो या परिषदेला हजेरी लावण्याचा. यावरूनच तुम्हाला अंदाज येऊ शकतो की ते डायव्हर्स व्यक्तिमत्व जे आहे त्या परिषदेला हजेरी लावत असतात. आणि या परिषदेकडे जगाचे लक्ष का असते, ही परिषद एवढी महत्त्वाची का आहे, या सर्व गोष्टींचा आढावा आपण आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये WE ACADEMYच्या घेणार आहोत. जागतिक आर्थिक परिषद म्हणजे काय, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम म्हणजे काय, the world आपण असं म्हणू शकतो, what is World Economic Forum. जागतिक आर्थिक परिषदेची स्थापना जी आहे ते क्लाउन श्वॅब यांनी 1971 मध्ये केलेली होती. ओके, 1971 मध्ये WEF form झालेला होता. श्वॅब हे कोण होते? अर्थतज्ञ व प्राध्यापक होते. जागतिक पातळीवरती राजकीय, सामाजिक आणि आर्थिक मुद्द्यांवरती सहकार्य वाढावे असा त्यांचा म्हणजे परिषद स्थापनेमागील हेतू होता. आता या परिषदेचे मुख्यालय कुठे आहे? तर जिनेवामध्ये आहे. जागतिक समस्यांवरती सार्वजनिक खाजगी क्षेत्रातील भागीदारांना एकत्र आणून चर्चा घडवण्याचे काम या परिषदेच्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या माध्यमातून केले जाते व या समस्यावर उपाय शोधण्यासाठी परिषद जो आहे तो डिस्कशन किंवा उहापोह केला जातो असं आपण म्हणतो. जगाची स्थिती सुधारण्यासाठी कटिबद्ध असे या परिषदेचे ब्रीदवाक्य आहे. काय आहे मराठीमध्ये असं म्हणतो, कटिबद्ध. ओके, जगाची स्थिती सुधारण्यासाठी कटिबद्ध राहणे या परिषदेचे ब्रीदवाक्य आहे. केवळ 2002च्या अपवाद वगळता दावोसमध्ये ही परिषद झालेली आहे. त्यावेळी 9/11चा जो अटॅक होता, ओके, यानंतर न्यूयॉर्कमध्ये ही परिषद घेण्यात आलेली होती. परिषदेला उपस्थित कोण कोण राहतं, म्हणजे या परिषदेला उपस्थित कोण असतं आपण बघूयात. जगभरातील धोरणकर्ते आणि आघाडीच्या कंपन्यांचे प्रमुख, आपण इथे बघू शकतो की जे धोरणकर्ते आहेत आणि कंपन्यांचे प्रमुख जे आहेत या परिषदेला हजेरी लावतात. त्यात अमेरिकेच्या अध्यक्षांपासून युरोपीय समुदाय, संयुक्त राष्ट्र यांच्या प्रमुखांचा सुद्धा इथे समावेश असतो. नरेंद्र मोदींनी सुद्धा या परिषदेमध्ये हजेरी लावलेली होती. ओके, आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती अर्थतज्ञ असतील, विचारवंत असतील, जे उद्योजक असतील, स्वयंसेवी संस्थांचे प्रमुख असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, संशोधक असतील, अशा विविध घटकातील प्रतिनिधींची जे आहे या परिषद या हे जे प्रतिनिधी या परिषदेमध्ये एकत्र येतात.
परिषदेला निमंत्रित पाहुण्यांची संख्या सुमारे 2 ते 3 हजारांच्या आसपास असते. मात्र परिषदेतील कार्यक्रमांना उपस्थित राहणाऱ्यांची संख्या ही हजारोंच्या घरात जाते. अनेक आंतरराष्ट्रीय कंपन्या ह्या परिषदेमध्ये आपले आपले दालन मांडतात. अनेक देश आणि राज्य त्यांचे दालन मांडून गुंतवणूकदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करतात. आपण नुकतंच बघितलेलं आहे की जी 2024 ची परिषद होणार आहे त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचं सुद्धा इथे दालन मांडण्यात आलेलं आहे आणि गुंतवणूकदारांना महाराष्ट्रामध्ये सुद्धा या दावोसमध्ये आकर्षित करण्याचा महाराष्ट्रातील जे उद्योजक आहेत किंवा गव्हर्नमेंट आहे ते प्रयत्न करत आहे. मग या जागतिक पातळीवरती आपण बघितलेलं आहे तर परिषदेचे महत्त्व किती आहे? ओके, जगातील श्रीमंत आणि सामर्थ्यवान नेते जागतिक आर्थिक परिषदेला उपस्थित राहतात. मागील 50 वर्षात परिषदेचे घेतलेले अनेक निर्णय जे आहेत ते महत्त्वपूर्ण ठरलेले आहेत. परिषदेने आपण असं म्हणू शकतो 1980च्या दशकामध्ये केलेल्या करारामुळे तुर्कस्तान आणि ग्रीस हे देश सशस्त्र संघर्षाच्या उंबरठ्याहून जे आहे ते मागे आलेले आहेत. वर्णभेदाविरोधी लढ्यांचे नेते नेल्सन मंडेला जे होते आणि दक्षिण आफ्रिकेचे तत्कालीन अध्यक्ष WD Clark हे दोन होते, हे जे होते यांनी 1992 मध्ये परिषदेला एकत्र हजेरी लावली होती. या निमित्ताने त्यांनी दक्षिण आफ्रिकेतील वर्णद्वेषी राजवट संपवण्याच्या दिशेने पहिले पाऊल टाकले होते असं सुद्धा म्हणायला ते हरकत नाही. या परिषदेत 2000 मध्ये जागतिक लसीकरण सहकार्य गटाची, त्याला आपण गावी असं म्हणतो, याची स्थापना झाली. यामुळे अनेक देशांना विविध रोगांवरील लशी उपलब्ध होऊ लागल्या आणि या गटामुळे जगभरात 76 कोटी मुलांचे लसीकरण हे पूर्ण होऊ शकले. आपण असं म्हणतो की मग ह्या परिषद एवढी महत्वाची आहे तर याच्यावरती टीका का केली जाते? कारण जागतिक आर्थिक परिषदेचा अजेंडा जो आहे तो निपक्ष, स्वतंत्र असल्याचे आणि छुपा नसल्याचे सांगितले जाते. मात्र अनेक वेळी ती टीकेची धनी ठरते. कारण काय आहे तर राजकारणी आणि कंपन्याकडून तेथे कंपुशाही असं म्हणतो की आपण करून अनेक वेगवेगळे म्हणजे त्यांचे मांडवली किंवा मांडवणी करून अनेक निर्णय घेतले जातात. अशी टीका या परिषदेवर नेहमी होत असते. जागतिक पातळीवरती समस्या सोडवण्यापेक्षा त्या निर्माण करण्याचे काम होते असं सुद्धा या परिषदेवरती टीकास्त्र सोडलं जातं. याबरोबर हवामान बदलाच्या संकटाची परिषदेत चर्चा होते. मात्र आपण 2023चा विचार केला तर ते 2023 मध्ये परिषदेला उपस्थित 10 पैकी एक प्रतिनिधी त्यांच्या खाजगी विमानाने जगाच्या कानाकोपऱ्यातून दावोसला आला होता. ओके, ग्रीन पीसने मागील वर्षी या परिषदेवरती उच्चभ्रू ढोंगीपणाचा शिक्का मारला होता. यावरूनच तुम्हाला अंदाज येऊ शकतो की ही किती उद्योगपतींची परिषद असं म्हणतात. ही उद्योगपतींची जी परिषद आहे ती अशा पद्धतीने होते. मग यंदाचा जो अजेंडा आहे दावोसचा, तो अजेंडा काय आहे? यंदा ही परिषद 15 ते 19 जानेवारी दरम्यान होणार आहे.
ओके, विश्वास हरवलेला जी इलाइट परिषद असं म्हणतात तो पुन्हा संपादित करणे हा यंदाच्या परिषदेचा मुख्य हेतू आहे किंवा मुख्य उद्देश आहे. भूराजकीय संघर्षापासून अनेक जागतिक आव्हानांचा सामना करण्याबाबत परिषदेत विचारमंथन होईल. तापमानवाढ असेल, AI artificial intelligence असं म्हणतो, याचा वाढता वापर, या गोष्टींवरही या परिषदेमध्ये चर्चा होणार आहे. जागतिक पातळीवरती सुरक्षा आणि सहकार्य वाढवणे, रोजगार निर्मितीमध्ये भर घालणे, तापमान बदलाच्या आव्हानांचा सामना करण्यासाठी दीर्घकालीन धोरण ठरवणे हे या परिषदेच्या जे आहेत वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या दावोस समिटच्या अजेंड्यावर असणार आहेत. आपण पाहिलेले की दावोस परिषद ही किती महत्त्वाची आहे, कशा पद्धतीने या परिषदेला जे इलाइट परिषद असं म्हटलं जातं आणि वेगवेगळ्या भारतासारख्या प्रगतिशील राष्ट्रांसाठी ही परिषद नक्कीच खूप महत्त्वाची ठरते. आपलं या परिषदेबद्दल मत काय आहे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कमेंट करून सांगू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी वी अकॅडमीला तुम्ही कनेक्टेड राहा आणि वी अकॅडमीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. आपण भेटूयात अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.